ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र पुणतांबा येथील गोदावरी किनारी असलेल्या प्राचीन कार्तिक स्वामी मंदिराला. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांब्याचा उल्लेख महाराष्ट्रातील महत्त्वाच्या धार्मिक क्षेत्रांत होतो. पुणतांबा गावाचे नाव पुण्यस्तंभ अथवा नगर असे होते. असे म्हटले जाते की हे गाव राजा विक्रमादित्याची राजधानी होती. कदाचित हे एकमेव असे गाव आहे ज्या गावाला अकरा वेशी आहेत. संपूर्ण गावाच्या भोवती तटबंदी होती व स्थानिक लोक असे म्हणतात की या तटबंदीवरून एक बैलगाडी जाईल अशी या तटबंदीची जाडी होती. वैदिक काळात पुणतांबा येथे गोदावरी काठी ऋषीमुनी तपश्चर्या करत व मोक्षप्राप्तीसाठी पुणतांबे गावी वास्तव्य देखील करत. पुरातन काळी हे गाव धार्मिक विधी करण्यासाठी विख्यात होते. पुण्यप्राप्ती व मोक्षप्राप्तीसाठी काशीनंतर पुणतांबा हे एकमेव महत्त्वपूर्ण ठिकाण मानले जाई. पुणतांबा येथे गोदावरी दक्षिण वाहिनी होते, त्यामुळे या पुणतांब्याला दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, पवित्र अशा गोदावरी किनारी खूपच प्राचीन असे हे कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. भगवान शिवशंकराकडून वरदान मिळवून त्रैलोक्याला सळो की पळो करून सोडणाऱ्या त्रिपुरासुराचा वध कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला झाला. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करून त्रैलोक्याला त्याच्या जाचातून मुक्त केले, म्हणून तेव्हा मोठा विजयोत्सव साजरा करण्यात आला होता. भगवान शिवशंकराच्या विजयाची स्मृती म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाऊ लागली. त्याच दिवशी कार्तिकेयाचा जन्म झाला म्हणून कार्तिकेयाचीही पूजा केली जाऊ लागली.
या कार्तिक स्वामी मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी केला. घडीव व कोरीव दगडाचे काम असलेल्या त्या मंदिराचा कळस पन्नास फूट उंचीचा आहे. मंदिरासमोर सभामंडप आहे. मंदिराच्या मध्यभागी शिवशंकराची पिंड असून मंदिरामध्ये दक्षिणमुखी कार्तिक स्वामींची मूर्ती, उत्तरेस गणपती तर पश्चिमेस पार्वती व गंगामातेची मूर्ती आहे. मंदिराबाहेर रावणाची मूर्ती देखील आहे. तर मंदिराच्या चारही बाजूला भगवान शिवशंकराचे गण व मंदिराच्या उजव्या बाजूला नवग्रहाचे मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया स्थानिक रहिवाशांकडून या मंदिराची संपूर्ण आणि विशेष माहिती.
नमस्कार.
नमस्कार.
पुणतांबा या दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगरीमध्ये गोदावरी नदीच्या तटावरती म्हणजे किनाऱ्यावर अहिल्याबाई नावाचा एक घाट आहे. अहिल्यादेवींनी या घाटाची स्थापना केली. त्याला अगदी किनाऱ्यावरच लगत श्री कार्तिक स्वामी महाराजांचे पुरातनाचे सोळाशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेले मंदिर आहे. मंदिराचा सोळाशे चौऱ्याण्णव साली स्थापन झाल्याचा उल्लेख हा शिलालेखावर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. साधारणतः या मंदिराची किंवा कार्तिक स्वामी महाराजाविषयी माहिती असलेली आख्यायिका जी आहे ती अशी आहे की गणपती देवता आणि कार्तिक स्वामी महाराज या दोन अपत्यांपैकी पहिलं लग्न किंवा पहिला विवाह कुणाचा करायचा याबद्दल भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्यामध्ये चर्चा चालू असताना जो पृथ्वीला पहिली प्रदक्षिणा मारेल त्याच्या त्याचा विवाह आपण करूया. कार्तिक स्वामी महाराजांचे वाहन हे मोर मयूर पक्षी असल्याने ते आपल्या मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाले. तर गणपती महाराज देवतेचे वाहन हे मूषक म्हणजेच उंदीर असल्या कारणाने त्यांना तो वेग तेवढ्या प्रमाणात मिळणं शक्य नव्हता.
मूषक. हम्म.
त्यांनी आपल्या माता पित्यालाच पृथ्वी किंवा सर्वस्व मानून त्यांच्या भोवती प्रदक्षिणा मारली. त्यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वतीने प्रसन्न होऊन गणपती देवाचा विवाहाचा विचार केला. त्यामुळे भगवान कार्तिक स्वामी महाराज हे थोडेसे रुसले, नाराज झाले व त्यांनी त्या दिवशी श्राप दिला मातेलाच की यानंतर माझं दर्शन तुला कधीही होणार नाही. एका मातेचं मन या गोष्टीने खिन्न झालं व तिने कार्तिक स्वामी महाराजांना उत्साप विचारला, तुम्ही मला यातून उत्साप द्या. त्यांनी सांगितलं का ज्या कार्तिक पौर्णिमेला कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक पौर्णिमा असेल त्यावेळेस त्या पौर्णिमेमध्ये कृतिका नक्षत्र येईल. ते कृतिका नक्षत्र आणि कार्तिक पौर्णिमा हा जो पर्व काळ एकत्र येईल त्या दिवशी मी सर्व स्त्री जमातीला दर्शन देईल. त्यामुळे आजच्या दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्र आणि कार्तिक पौर्णिमा ही जी संयोग एकत्र येईल त्याला आपण पर्वकाळ समजतो व त्या पर्वकाळावर महिला या ठिकाणी दर्शनाला येतात. पूर्ण वर्षभरामध्ये सकाळी सहा ते साडेसात वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. संध्याकाळी परत सहाला मंदिर उघडतं आणि संध्याकाळी साडेसातला मंदिर बंद होतं. वर्षभरामध्ये कुठल्याही स्त्रीला या ठिकाणी दर्शन दिलं जात नाही. व कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र आणि कार्तिक पौर्णिमा ही जे पर्वकाळ एकत्र येईल त्या दिवशी या ठिकाणी यात्रा भरते. या ठिकाणी आमच्या येथील मुक्ताई ज्ञानपीठचे महाराज रामानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक संपन्न होतो व दर्शनास सुरुवात होते.
अच्छा, आजच्या दिवशी विशेष काय कार्यक्रम असतात तुम्ही म्हणजे?
आजच्या दिवशी या ठिकाणी आलेल्या भाविकांच्या प्रसादाची व्यवस्था केली जाते. संध्याकाळी म्हणजे आत्ताच आप- कार्तिक पौर्णिमेच्या लगतच आपलं तुळशीचं लग्न विवाह, तुळशीचं लग्न आपण ज्याला म्हणतो मराठी भाषेमध्ये, तो संपन्न होतो.
तुळशी विवाह, हां हां
बऱ्याच वर्षापासनं या अहिल्याबाईच्या घाटावर आमचं गाव घाटदिवाळी म्हणून उपक्रम राबवत असते. या ठिकाणी संध्याकाळी विद्युत रोषणाई केली जाते.
बरोबर.
फटाक्यांची आतषबाजी करून घाटावर एक दिवाळी संपूर्ण गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन एक दिवाळी साजरी करतात.
हम्म.
आपल्या घरून मिष्टान्न आणतात. दिवाळीत जे आपण फराळचं बनवतो ते इथं सर्वत्र एकत्र येऊन बसतात, खातात, गोरगरिबांना ते फराळचं वाटलं जातं.
हम्म.
असाही या ठिकाणी उपक्रम होतो. उद्या सकाळी या ठिकाणी काकड आरती होती आणि त्यानंतर सांगता होती कार्यक्रमाची.
बरोबर. आणि मंदिराच्या पूजेसंदर्भात अजून काही विशेष पूजा राबवल्या जातात का या मुहूर्तावरती?
विशेष अशी काही पूजा नाही, फक्त या ठिकाणी भाविक त्या कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर पक्षी असल्या कारणानं मोरपीस या ठिकाणी देवाच्या चरणाला लावतात आणि आपल्या आपल्या घरी देवघरामध्ये देवपूजेच्या ठिकाणी ते ठेवतात.
चढ हां बरं बरं चालेल, धन्यवाद धन्यवाद. काका तुम्ही सांगणार काही? काही घ्या
लहान मुल लहान मुलांना ज्या घरामध्ये लहान मुलांना आजारी पडतात, सारखे रडतात, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला दृष्ट लागणं हा प्रकार म्हणतो.
स्टार्ट. हम्म.
तोही ज्या या देवाच्या पायाला जो मोरपीस लावलेला आहे तो त्यावरून जर फिरवला तर त्याची दृष्ट निघली जाते, अशी या ठिकाणची परंपरा आहे.
हम्म. हां हां बरोबर.
आणि या नदीला जसं आपण काशी क्षेत्री गंगा नदी आहे जी पश्चिमेकडनं वाहत येते आणि पूर्वेपासून तिची दक्षिणायनकडे सुरुवात करते, म्हणजे ती दक्षिण वाहिनी होती, म्हणून काशी नगरीला दक्षिण काशी म्हणजे काशी म्हणतात.
हम्म. दक्षिण वाहिनी होते ना, काशी म्हणून.
अगदी एकदम सांदर्भ्य असलेली घटना या ठिकाणी अहिल्याबाई घाटावर आहे. तर आपण बघता ही नदी गोदावरी नदी ही पश्चिमेकडनं वाहत येते आणि या घाटापाशी येऊन ती दक्षिणेकडे प्रवाह बदलते, म्हणून या नगरीला दक्षिण काशी म्हणूनही संबोधतात.
हां हां दक्षिण काशी म्हणून पण संबोधलं जातात. ही खूपच पुरातन नगरी आहे असं जाणकार सांगतात. साधारणतः इतिहासामध्ये पण याचं वर्णन आहे, नवनाथ ग्रंथामध्ये पण याला पुणतांबाला मिथुळा नगरी म्हणून विक्रमादित्याची नगरी म्हणून ओळखलं जातं.
राजा राजा विक्रमादित्याची नगरी.
तर खूपच पुरातन असं हे देवस्थान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी भरपूर असे पुरातन मंदिरं पण आहे. तर सर्वांनी या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त सर्व भाविक इथं जमताय. साधारणतः प्रत्येक वर्षी हा जो उत्सव आहे याला गर्दीचा उच्चांक किती असतो इथं?
साधारणतः आता एकाच टायमाला ती गर्दी येत नाही.
हम्म.
साधारणतः पर्वकाळ हा आठ घंटे, नऊ घंटे, दहा घंटे, कधी कधी दोनही घंटेच होतो, कधी अर्धा का अर्धा तासाचाही येतो.
हां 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 हां
पण मग सर्वांना त्या काळे त्या वेळामध्ये दर्शन घेणं शक्य नाही.
दर्शन घेणं सोय शक्य नाही होत.
पण सायकल पद्धतीने साधारणतः दोन ते अडीच लाख भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन जातात.
या ठिकाणी दर्शन घेतात. वा, सुंदर, अतिसुंदर. तर तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.